लोकसभा निवडणुका तोंडावर आल्या असताना ठाकरे गटातील नाराजीचं सत्र थांबायचं काही नाव घेत नाहीये. एकामागून एक नेते पक्षांतर करत असताना, त्यात लोकसभेच्या जागा वाटपाचा तिढा समोर असताना ठाकरेंचे जवळचे नेते आणि विधानसभेतला ठाकरे गटाचा बुलंद आवाज अशी ओळख असणारे नेते म्हणजेच Bhaskar Jadhav पक्षात नाराज असल्याची चर्चा सुरू झाली आहे. आणि याला कारण ठरलं भास्कर जाधवांनी कार्यकर्त्यांना लिहिलेलं पत्र, ज्यात त्यांनी म्हटलं, या मला तुमच्याशी काही बोलायचे. आपणा सर्वांना सस्नेह जय महाराष्ट्र. आज माझ्या राजकीय सामाजिक कारकिर्दीचे सिंहावलोकन करताना मला एकोणीसशे पंच्याऐंशी पासून साथ देणाऱ्या माझ्या चिपळूण मतदारसंघातील तसेच दोन हजार सात पासून मला साथ देणाऱ्या गुहागर विधानसभा मतदारसंघातील माझ्या सहकाऱ्यांचे ऋण व्यक्त करावेसे वाटतात. अनेक नेते हे सर्वांना संबोधितांना कार्यकर्ते असे बोलताना मी पाहिले, परंतु मी कायम आपल्या सर्वांना सहकारी म्हणून संबोधलं. होय, तुम्ही सर्व माझे सहकारी आहात. तुम्ही सर्वांनी मला साथ दिलीत आणि त्याच ऊर्जेतून मी विकासाच्या रूपाने तुमच्या वैयक्तिक अडचणींमध्ये अथवा सार्वजनिक स्वरूपात खंबीरपणे तुमच्या पाठी उभा राहिलोय. अनेक दिग्गज मातब्बरांविरोधात प्रसंगी संघर्ष केलाय. स्वतःचे कुटुंब माता शारदा देवीच्या हवाली सोडून राणावनात भटकून तुम्हा सर्वांना न्याय मिळवून देण्यासाठी आणि शिवसेना वाढवण्यासाठी स्वतःच्या जीवाची पर्वा केली नाही. या सर्व कालखंडात माझ्या वक्तृत्व आणि कर्तृत्वामुळे यशाची अनेक शिखरं पार करू शकलो. मित्रांनो, गेली बेचाळीस वर्ष सातत्याने राजकारणात एक एक पायरी वर चढवण्याचा मान हे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये तुमच्या भास्कर जाधवांना मिळालाय. आज वंदनीय बाळासाहेबांनी वाढवलेली शिवसेना अडचणीत असताना मी कोणत्याही दबावाला अगर संकटांना यत्किंचित न घाबरता उद्धव साहेबांच्या मागे खंबीरपणे उभा आहे. महाराष्ट्रभर फिरून उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा आवाज बुलंद करण्याचा मी माझ्या परीने प्रयत्न करत आहे. हे करत असताना कधी माझ्यावर शारीरिक तर कधी माझ्या घरावर तर कधी माझ्या कार्यालयावर वरचेवर हल्ले होत आहेत. आता तर मला जीवनातून संपवून टाकण्याची भाषा एक राष्ट्रीय पक्षाच्या अधिकृत व्यासपीठावरून जाहीरपणे केली गेली. अशातच चाळीस वर्षापासूनचे माझे जुने जाणते वयोवृद्ध तसेच नवीन व ताज्या तमाचे सहकारी माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. हे पाहिल्यावर माझा ऊर भरून येतो आणि आजही आपण अन्यायाच्या, गुंडगिरीच्या आणि विश्वासघातकाच्या विरोधात लढलं पाहिजे ही ऊर्जा मिळते. मित्रांनो, माझ्यासोबत विश्वासघातकी राजकारण खेळलं गेलं आहे, पण या सगळ्या वाटचालीत आणि संघर्षामध्ये माझा वैयक्तिक स्वार्थ तरी काय, या व अशा अनेक विषयांवर मला तुमच्याशी बोलायचे. मनात काही खंत आहेत त्याही उघड करायच्यात. यातून हेतू एकच आहे, शिवसेनेचा भगवा पुन्हा एकदा डौलाने फडकवायचा आहे. सहकारी मित्रांनो, महिला भगिनींनो, तर मग रविवारी दिनांक दहा मार्च रोजी सकाळी अकरा वाजता आपण सर्वांनी बांदल हायस्कूल चिपळूण येथे एकत्र येऊया. आपल्या मनातील बोलूया आणि प्रेमाचे दोन घास एकत्र खाऊया. मी आपली वाट पाहतोय. आपला नम्र Bhaskar Jadhav. असं पत्र भास्कर जाधवांनी आपल्या सहकाऱ्यांना लिहिलंय आणि या पत्रातून एक प्रकारे खंत जाधवांनी व्यक्त केली. त्यामुळे ठाकरे गटामध्ये Bhaskar Jadhav खरंच नाराज आहेत का अशा चर्चांना उधाण आलंय. त्यामुळे दहा मार्चच्या सभेमध्ये Bhaskar Jadhav काय बोलणार हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल. तरी भास्कर जाधवांच्या या पत्राविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.